माननीय खासदार त्याचबरोबर
महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. महागणपती दर्शन घेऊन टिटवाळासह ग्रामीण भागात प्रचाराला प्रारंभ. भाजपा, शिवसेना, आरपीआय, रासप, श्रमजीवी, शिवसंग्राम, रयत क्रांती महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आणि प्रचाराचा प्रारंभ शुक्रवार दिनांक बारा एप्रिल रोजी महागणपती दर्शन घेऊन वल्याणी रोड रेल्वे गेटजवळ मांडा टिटवाळा पूर्व या ठिकाणी करण्यात आले. आपण केलेली कामे ही घराघरात जाऊन पोहोचवणे हे आपले काम असून प्रत्येक कार्यकर्त्यांनी ही जबाबदारी निष्ठेने पार पाडली पाहिजे. आपल्या विरोधी पक्षाला उमेदवार म्हणून उभे करण्यासाठी माणसेच मिळत नाहीत अशी अवस्था झाली आहे. मात्र तरीही आपण गाफील न राहता पुन्हा एकदा मोदी सरकार आणण्यासाठी जोमाने कामाला लागलो पाहिजे, असे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना महायुतीचे उमेदवार कपिल पाटील या प्रसंगी म्हणाले.
माननीय कपिलजी पाटील साहेब यांच्या निवडणूक कार्यालयाच्या उद्घाटनाला या ठिकाणी शिवसेना भाजप या कार्यालयाचं आपण उद्घाटन करावं. भारतीय शिवसेना भारतीय जनता पार्टी सर्वांचे शिवसेना भाजप आरपीआय युतीचे लोकप्रिय उमेदवार कपिलजी पाटील साहेब, सन्माननीय प्रकाशजी पाटील, त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत शिवसेना नेते कल्याण पश्चिम शहर संघटन नेते आदरणीय अण्णा वाणी सहर्ष स्वागत करत आहे. मी सन्माननीय अतिथींना
ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख प्रकाशजी पाटील यांचे या ठिकाणी श्री शांताराम मोरे यांनी या ठिकाणी व्यासपीठावर यावे. त्याचबरोबर आपल्या सर्वांचे आमदार शांताराम मोरे यांचे या ठिकाणी स्वागत.
समजावं अंगावर येण्याची यादी तयार करा, मला त्यांना मी अंगावर घेतो, परंतु काय त्यांना कारण. या महायुतीच्या उमेदवाराच्या म्हणजे माझ्याच प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय प्रकाशजी पाटील, आमदार शांत, इथले उपशहर प्रमुख किशोरजी शुक्ला यांचे सर्व सहकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी, मी फार काही लांबलचक भाषण करणार नाही कारण उशीर खूप झाला. दहाची वेळ होती, साडेबारा वाजले, एक वाजले. वाशिमला सप्त्यासाठी जावं लागलं अचानक, पूर्वनियोजित कार्यक्रम नव्हता, त्याच्यामुळे उशीर झाला. दिलगिरी व्यक्त करतो. येणाऱ्या एकोणतीस तारखे एकोणतीस तारखेच्या ह्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय, श्रमजीवी संघटना, आपले सगळे मित्रपक्ष या महायुतीचा उमेदवार म्हणून मला भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. आणि गेल्या पाच वर्षामध्ये या महायुतीच्या माध्यमातून देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, या जिल्ह्यामध्ये आदरणीय पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ते विकासाचं काम आमदार, खासदार, नगरसेवक आपण सगळ्यांनी मिळून जे केलेलं आहे, उपमहापौर म्हणून उपेक्षा भोईर यांनी केलेलं काम आहे, या कामाच्या माध्यमातून आपण जनतेसमोर जात आहोत आणि देशाला विकासाच्या रस्त्यावर अजून उच्च स्थानी न्यायचं असेल तर नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करणं गरजेचं आहे. म्हणून या विकासाच्या मुद्द्यावर जनतेला आपल्याला आवाहन करायचं आहे की या विकासाच्या मुद्द्यावर महायुतीचा उमेदवार म्हणून मला आपण भरघोस मताने निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती आपल्याला मी करायला या ठिकाणी आलेलो आहे. उशीर खूप झालेला आहे, मस्करला ही बैठक आहे, ती अकराची होती, त्यामुळे फार जास्त काही आज मी बोलत नाही, परंतु कार्यकर्त्यांना एकच सांगेन सगळ्यात आपल्या महायुतीच्या की सगळ्यांनी प्रत्येक घरोघरी जाऊन आपले जे काम केलेलं आहे ते काम लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. ह्या कल्याण शहराची परिस्थिती अशी आहे, कल्याण पश्चिमची, की मतदानाला जाणारा दहा माणसांपैकी पावणे दहा लोक हे महायुतीच्या उमेदवाराला मतदान करतील. फक्त त्यांच्यापर्यंत पोहोचणं ही आपली गरज आहे. आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलात, त्यांना विनंती केली, निश्चितपणाने ते भरघोस मत आपल्याला देतील अशा प्रकारचा विश्वास आहे. म्हणून आपली युती झालेली आहे, सगळ्यांनी एकत्र येऊन काम करून हे चित्र असं उभं केलं पाहिजे की आम्ही सगळे एकत्र आहोत. परिस्थिती अशी आहे की काँग्रेसचा टेबल मांडला आहे, बऱ्याचशा वॉर्डांमध्ये माणसं नाही. अशा परिस्थितीमध्ये महायुतीच्या आपल्या सगळ्या सहकार्यांनी लोकांपर्यंत जाणं हे गरजेचं आहे, लोकांना कन्व्हिन्स करणं गरजेचं आहे. कोणी गावाला जात असतील तर त्यांना सांगितलं पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मतदानाचा अधिकार हा सर्वोच्च आहे आणि म्हणून मतदान केल्यानंतर आपण गावाला जावं अशा प्रकारची सगळ्यांना विनंती आपण करावी आणि भरघोस मताने पुन्हा एकदा मला आपली सेवा करण्याची संधी विजयी करून द्यावी अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बहुत ज्यादा वोटों से जिताने का, गांव जाने का ना अभी चुनाव तक वोटिंग करके जाने का.
मोदी जी का पावर है. अरे कोण आला रे, कोण आला? बीजेपीचा वाघ आला.
मतदान शंभर टक्के करायचं.
महायुतीचा विजय असो, महायुतीचा विजय असो. अरे येऊन येऊन येणार कोण?
याप्रसंगी भाजपा प्रदेश सचिव आमदार किसन कथोरे, शिवसेना ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख प्रकाश पाटील, रिपाई राष्ट्रीय सचिव दयाल बहादुरे, उपमहापौर उपेक्षा भोईर, कल्याण शहर प्रमुख विश्वनाथ भोईर, कल्याण शहर संघटक रवींद्र कपोते, भिवंडी आमदार शांताराम मोरे, शिवसेना कल्याण शहर उपप्रमुख किशोर शुक्ला, भाजपा मोहना मंडळ टिटवाळा मंडळ अध्यक्ष सुभाष पाटील, ठाणे जिल्हा विभागीय सरचिटणीस राजाभाऊ पातकर, सरचिटणीस टिटवाळा मोहने मंडळ शक्तिवान गोरे यांच्यासह महायुतीचे विविध मान्यवर मंडळी, कार्यकर्ते व मतदार उपस्थित होते.
पण आता प्रचाराचे पहिले टिटवाळ्यामध्ये जी सुरुवात केलेली, उत्सुकता प्रतिसाद आहे, आपण याच्या पुढे कशी प्रचाराची तुम्ही असणार?
आम्ही प्रचाराची फेरी ठरवलेली आहे. पंधरा तारखेपासून भिवंडी ग्रामीणमधून सुरू होणार आहे आणि एकवीस तारखेला संपणार आहे. प्रत्येक तालुक्याला एक दिवस दिलेला आहे आणि कार्यकर्त्यांना सगळ्यांना सूचना दिलेल्या आहे की आपण केलेलं कार्य देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार, आमदार, नगरसेवक, महापौर, उपमहापौर आणि जे जे विकासाचं काम केलेलं आहे ते सगळं लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करून घरोघरी पत्रकं वाटून करावं अशा प्रकारच्या सूचना कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत. आणि निश्चितपणाने वातावरण ह्या लोकसभा क्षेत्राचं महायुतीच्यासाठी अत्यंत पोषक आहे. आणि मागच्या वेळेला जनतेने जो विश्वास दाखवून एक लाख अकरा हजार मताने मला मताधिक्य देऊन विजयी केलं होतं, ह्या वेळेला त्याच्या चारपट मताधिक्य देऊन विजयी करेल अशा प्रकारची परिस्थिती आज ह्या लोकसभा क्षेत्राची आहे. हे गेल्या पाच वर्षात केलेलं काम हे जनतेसमोर आहे आणि जनतेला विश्वास आहे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशातील जनतेने आणि आत्ता जो पहिल्यांदा मतदार करणार आहे त्या तरुण पिढीने त्यांनी ठरवलेलं आहे की या देशाला खऱ्या अर्थाने विकासाच्या दृष्टिकोनातनं इतर देशांच्या तुलनेत कोणी पुढे नेऊ शकत असेल ते एकमेव नेतृत्व या देशामध्ये नरेंद्र मोदी, आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लोक पुन्हा एकदा महायुतीला शंभर टक्के या ठिकाणी भरघोस मताने निवडून देतात.
आपण आता लोकसभेची निवडणूक लावली, याच्यामध्ये प्रचारामध्ये नरेंद्र मोदी किंवा देवेंद्र फडणवीस यांची काही सभा लावलेली आहे?
सर मा
त्यांच्या सभा आम्ही मागितल्यात, अजून आलं नाही, कारण आता आपली चौथ्या टप्प्याची निवडणूक आहे. दुसऱ्या टप्प्याच्या निवडणुकीत सभा लागलेल्या आहेत. पहिला टप्पा तर काल संपला, दुसऱ्या टप्प्यांच्या ज्या निवडणुका आहेत त्यांच्या सभा आता सुरू आहेत. आज मोदीजी नगरमध्ये आहेत. तिसऱ्या टप्प्याच्या अजून तारखा आल्याने तर चौथ्या टप्पा आपला शेवटचा टप्पा आहे. निश्चितपणाने आपण वेळ मागितलेली आहे, वेळ मिळेल.
सर आपलं जे गुरवली ते टिटवाळा आणि मुरबाडचा रेल्वेचा जो प्रश्न होता या आपल्या इथं लागून धरला होता, मग यावेळेस फिरवण्यात आले. तुम्ही खासदार झाल्यानंतर पुन्हा त्या प्रश्नावर काय?
फिरवण्यात आलेला नाही आहे. खरं असं आहे की रेल्वे कुठून जावी याच्यासाठी सर्वे केला जातो, तो सर्वे कुठून फिजिबल होतो ही बाब बघ बघितली जाते. ही टेक्निकल बाब आहे. हे फिरवण्याचं काय कारण आहे? प्रवाह रेल्वे तर मुरबाडलाच जाणार आहे, मग फिरवून काय करायचं आहे? कोणाचे गैरसमज झाले असतील किंवा विरोधक कोणाची दिशाभूल करत असतील तर हा विषय डोक्यातून काढला पाहिजे. ही कंप्लीट टेक्निकल बाब आहे. हे डी पी आर बनवणारे आणि सर्वे करणारे एक यंत्रणा वेगळी असते. जेव्हा ते सर्वे करतात तेव्हा तो सर्वे करताना कुठल्या मार्गाने रेल्वे गेली तर ती जास्त संयुक्तिक ठरेल अशा प्रकारचं त्यांचं मत बनवतात आणि तसं मत ते रेल्वे मंत्रालयाला सादर करतात. तर आपला हा सर्वे तीन चार ठिकाणाहून झाला होता. हा सर्वे फिजिबल आला, त्याच्यामुळे ह्या रूटवर रेल्वे मंजूर झाली. पण हे असं विचारण्यापेक्षा साठ वर्षापासूनची प्रतीक्षित प्रतीक्षा संपली ह्याचा आनंद व्यक्त केला पाहिजे. अनेक लोकांनी प्रयत्न केला, कोणाला झालं नाही.
आपण ही रेल्वे मंजूर केली याचा आनंद मुरबाडकरांना आहे. उगीचच कोणाची दिशाभूल करू नये आणि गैरसमज करू नये. आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो, दोन हजार तेवीसपर्यंत उद्दिष्ट ठेवलेलं आहे ही रेल्वे चालू होण्याचं. तर निश्चितपणाने मोदीजींच्या नेतृत्वाखालचं सरकार हे दोन हजार तेवीसपर्यंत ही रेल्वे चालू करेल. त्याच्या पुढचं उद्दिष्ट माझं ताबडतोब ठरलेलं आहे. मुरबाडची सुरू झाली की मुरबाड ते मालशेज मागणार आणि मालशेजपर्यंत ही रेल्वे नेणार. धन्यवाद.
यानंतर मस्कल येथे भाजपा व शिवसेना इतर सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांचा मनमिळावा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी शेकडो कार्यकर्त्यांनी आपली हजेरी लावत या मेळाव्यात सहभाग दाखविला.
कुठं काय
कपिल पाटील यांचं स्वागत करतील. श्रमजीवी संघटनेचे राजेश चन्ने साहेब.
माननीय पंचायत समितीचे सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक, सरपंच, सर्व या महायुतीचे सर्व पदाधिकारी, आपण सर्व उपस्थित असलेले तालुक्यातील आणि बाहेरून आलेले सर्व मान्यवर कार्यकर्ते, जमलेल्या बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं म्हणजे प्रकाश पाटील युती झाली हे मला पण बरं वाटायला लागलं. युती झाली ही मलाही बरं वाटलं, कारण काय झालं, मी पहिल्यांदा युतीच्या माध्यमातून विश्वनाथ पाटील पुढे आहे तुमच्या, त्याच्यामुळे तुमची सगळी जी मागची जी दुखणी गाराणी हे ऐकायला मला मिळाली, आणि त्यामुळे पुढं काही तोडाचं भानगडीत पडू नका, नाहीतर हे पुन्हा मला ऐकायला लागतं. आम्ही तर मी नाही तोडणार, मी जोडणारच आहे, तुम्ही काळजी करू नका. एक चांगल्या विचारातून ज्या वेळेला आपण एकत्र येण्याचा प्रयत्न करतो ना, त्या टायमाला खरं म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे, जर युती तुटली नसती ना तर आपण शिवसेना आणि भाजप वाढलेच नसते. तुमच्या मनातल्या शंका आहेत ना, त्याचं खरं उत्तर तुम्हाला मी सांगतो. आपण वेगळे लढल्या वेगळ्यापर्यंत चार साडेचार वर्षामध्ये जेवढा आपण प्रयत्न केले ना दोघांनी पक्षांनी, त्यामुळे आज पक्ष वाढला. भारतीय जनता पक्ष सुद्धा इथं किती होतं हे कोणीतरी विचार केला का? हा कोणीच विचार केला नाही. पण जर युती जर झालेली नसती या झालेली असती तर आपला वाढलंच नसतो आपण. इथं वाढलं असतं भाजप, राष्ट्रवादी आणि काँग्रेस वाढली असती. त्यांना खऱ्या अर्थाने आपण आज संपवण्याचा जो खऱ्या अर्थाने जो उपयोग झाला तो युती तुटल्यामुळेच झालाय. आणि त्यामुळं कदाचित आपले मतभेद झाले असतील, पण ते आता पुन्हा आपल्या सर्वांचे लाडके नेते उद्धवजी यांनी जो एक निर्णय ऐतिहासिक घेतला, अमित शहानी किंवा आपल्या मुख्यमंत्र्यांनी एक ऐतिहासिक निर्णय खरा म्हणायला लागेल तुम्हाला. याच्या अगोदरही युती झाली होती, युती नव्हती अशी नाही, बऱ्याच वेळ युती झाली, पण अशा प्रकारची महायुती कधीच झाली नाही. आठवले साहेब असतील, श्रमजीवीचे विवेक पंडित साहेब असतील, आता पुन्हा कुणबी सेना आपल्या बरोबर आले, कुणबी सेनेचे प्रमुख विश्वनाथ पाटील असतील, या सर्वांनी एक अशा प्रकारचा एक निर्णय घेतला आणि ती युती अशी महायुती अशी झालेली आहे की मी तुम्हाला खरं म्हणजे मागे एक दोन ठिकाणी मी सांगितलं, आपल्या समोर मी नाही बोललो कधी. कोल्हापूरला महायुतीची पहिली सभा झाली, त्याला मी उभा तिथं होतो कार्यक्रमाला, आणि आम्ही ज्या ठिकाणी थांबलो होतो त्या ठिकाणी उद्धवजी, मुख्यमंत्री, आठवले साहेब सगळे एकत्र बसून निर्णय त्या ठिकाणी महायुतीच्या पहिल्या सभेमधलं कोल्हापूरच्या सभेमध्ये उमेदवार तेवढे खंबीरपणाने लढू लढाऊ लढणार नाहीत अशा प्रकारचं चित्र समोर आलं, चर्चा सुरू झाली.
यांनी शिवसेनेच्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एनडीए मध्ये महायुती झालेली आहे. आपण सगळे सैनिक शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचाराने प्रभावित झालेले शिवसैनिक आहेत.